गणपतीची धामधूम सुरू झाली आणि रस्त्याच्या दुतर्फा गणपतीच्या मूर्त्यांचे स्टॉल्स दिसू लागले. हल्ली त्या स्टॉल्समध्ये प्रकर्षाने जाणवणारी नवीन गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या रूपातले गणपती, म्हणजे constable Ganpati, doctor Ganpati, army officer Ganpati, students Ganpati, angel Ganpati, Santa Claus Ganpati आणि अनेक असे वेगवेगळ्या रूपातल्या गणपतींच्या मूर्ती स्टॉल्समध्ये दिसू लागल्यात. खरं तर घरी गणपती बसवताना त्याची मूर्ती कशी असावी याचं व्यवस्थित विश्लेषण अथर्वशीर्षामध्ये केलेलं आहे. मूर्ती शाडूची असावी, तिची उंची किती असावी, तिच्या हातांमध्ये काय काय आयुध असावीत, मोदक असावा, खाली बसलेला उंदीर मामा असावा आणि हे सगळं मूर्तीमध्ये असणं अपेक्षित आहे. होतं काय, क्रिएटिव्हिटी, इनोव्हेटिव्ह काहीतरी या नावाखाली आपण कळत न कळत आपल्या देवांचा अपमान करतोय असं मला वाटायला लागतं. आपल्या देवांचा मान राखणं, आपली संस्कृती जपणं, संस्कृतीचा मान राखणं हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. आणि जर आपण ठरलेल्या पारंपरिक गणपतीचाच आग्रह धरला तरच तो राखला जाईल. अन्यथा तुम्ही जस्ट टाइमपास म्हणून जर हा सण साजरा करणार असाल तर तुम्ही काहीही करू शकता, त्याला काही निर्बंधच नाही.